मांडवाच्या दारी बाई हळदीचा मोठा थाट, हळदीचा मोठा थाट, हळदीचा मोठा थाट. माझं आलं सारं गणगोत पाहते भावाची गवाट, भावाची गवाट पाहते भावाची गवाट. मांडवाच्या दारी कोण बाई नाचे थुई थुई, नाचे थुई थुई, कोण नाचे थुई थुई. नणंद माझी हौशी माझ्या मैनाची आत्याबाई, मैनाची आत्याबाई बाई मैनाची आत्याबाई. हिरवा मांडव घातला बाई आंब्याच्या पानाचा, आंब्याच्या पानाचा बाई आंब्याच्या पानांचा. पहिला मान दिला बाई मामा मामीचा, मान दिला मामीचा बाई मान मामा मामीचा. मांडवाच्या दारी अहेराची वीस ताट, अहेराची ताट बाई अहेराची वीस ताट. बंधूच पातळ मोड घडी नेसतेच, घडी नेसतेच बाई घडी नेसतेच. मांडवाच्या दारी बाई सुना बसल्या हटून, बसल्या हटून बाई बसल्या हटून. आल्यात गले की बाई काम घेतील वाटून, घेतील वाटून काम घेतील वाटून. लग्नाच्या दिवशी कन्यादानाची पुण्याई, कन्यादानाची पुण्याई बाई कन्यादानाची पुण्याई. उजवली पहिली कन्या केला भाचा ग जावाई, भाचा ग जावाई केला भाचा ग जावाई. लाडाची ग मैना दिली मोठ्याच्या ग घरी, मोठ्याच्या ग घरी बाई मोठ्याच्या ग घरी. अंगावर दागिन लाख मोत्याची गळसुरी, लाख मोत्याची गळसुरी बाई लाख मोत्याची गळसुरी. मैना लाग पाहुणं आलं पुण्याचं श्रीमंत, पुण्याचं श्रीमंत बाई पुण्याचं श्रीमंत. मैनाचं रूप चांदणं केली एका नजरेत पसंत, एका नजरेत पसंत बाई केली. लाडाची मैना बाई लाडात वाढविली, लाडात वाढविली बाई लाडात वाढविली. दुबळ्या माय बापाची लेक तिच्या रूपान महाली पडली, रूपान महाली पडली बाई रूपान महाली पडली.